सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग येथील पोलीस ठाण्यासमोर महिलांनी तुफान राडा केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. याचवेळी आरोपीने विष पिऊन आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केल्याने पोलीस ठाणे परिसरात एकच खळबळ उडालेली आढळून आली. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. वैराग पोलिसांनी शेळी चोरण्याच्या आरोपात आनंद शिंदे नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतले होते. दरम्यान शेळ्या चोरीच्या गुन्ह्यात नाव का घेतले या कारणावरून संशयित आरोपी आनंद शिंदे यांच्यासह नात्यामधील सहा महिलांनी शनिवारी दुपारी वैराग पोलीस ठाण्यात तुफान राडा घातला. यावेळी आनंद शिंदे याने पोलीस ठाण्याच्या आवारातच विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. विष प्राशन केल्याने त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात घेऊन जात असताना संबंधित गाडीत न बसता गाडीच्या चाकाखाली पडून जीव देण्याचा प्रयत्न केला. बार्शी तालुक्यातील वैराग पोलीस ठाण्यात शनिवारी तुफान राडा झाला. आनंद शिंदे यांच्यासोबतच्या सहा महिलांनी पोलीस ठाण्याच्या आवारात राडा घालत उपस्थित पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी यांच्या अंगावर धावून जाऊन त्यांच्यावर हल्ला करत पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना अरेरावीची भाषा शिवीगाळ देखील केली. वैराग पोलीस ठाण्यात काही वेळ तणाव निर्माण झाला होता. पोलीस कर्मचारी आकाश पवार यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून संशयित आरोपी आनंद शिंदे यांच्यासह अंजना शिंदे, प्रिया काळे, संगीता पवार, सुनीता शिंदे, राणी शिंदे आणि आणि कीर्ती काले, सर्व राहणार ढोराळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या विरुद्ध शासकीय कामात अडथळा आणणे, शांतता भंग करणे यासह विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल केले आहे.